गणपती बाप्पा आले ती जवळ, विषयच नाही. मग गावाला गेलंच पाहिजे, गावाला गेलंच पाहिजे म्हटलं की गाडी काढली, बबडीला आणि गौरीला घेतलं आहे त्या कंपनीच्या ड्रेसवर निघालो गावाला. बघतो तर डीमार्टच्या पशीच ट्रॅफिक जाम. बबडी बसलेली मांडीवर माझ्या, मांडीवर बसून गाणी आपली लावित होती इकडं तिकडं आणि ट्रॅफिक तर जाम होतं. मग गौरीला म्हटलं तू घे तिला. पुढं जाऊन आपलं दाजी आलं, दाजीने म्हटलं ही घ्या तुमच्या अमानत, मी बसतो मागे, कटाळा आलाय दिवसभर गाडी चालवून. कारण 5 वाजता गाडी चालवायला घेतलेली CSTवरनं आणताना, तर घरात येता येता 7 वाजले, एवढं ट्रॅफिक जाम होतं, डोळं वैतागलेलं माझं ट्रॅफिक बघून बघून. मग पुढं आलो आम्ही लोणावळ्याच्या इथं, तर तिथं पण ट्रॅफिक दिसतच होतं. मग बबडीला घेतलं होतं मांडीवर, तिची चाललेली बडबड, मागणं लय ट्रॅफिकचा जोर होता, त्यामुळे काय घर कधी येते असं झालं. पुढे गेल्यानंतर ट्रॅफिक लागलं जरा, पण एवढं नाही. पण दाजीने आपली काढली इकडून तिकडून कुठनं तरी खोपच्या खापच्यातनं काढली गाडी बाहेर. जुन्या पूलवरनं नवीन आपला मेगा हायवे बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की किती ट्रॅफिक असेल. त्यामुळे वरूनच खालूनच गाडी टाकली आम्ही आणि आपलं म्हटलं दाजींचं एक फुटेज घेऊया. आणि रात्री मध्यरात्र झालेली, 2:30-3 वाजलेल्या, म्हटलं झोप काढावी. तवर गौरी मला म्हटली उठा उठा उठा. म्हटलं काय झालं? म्हणले उलटी आली. म्हणजे फोर व्हीलरमध्ये पण उलट्या लागल्या, म्हणजे अवघड झाले का नाही. आता गौरीला पाणी वगैरे देऊन फ्रेश केल्यानंतर आम्ही म्हटलं चला जाऊया. तर बबुडी पण फ्रेश झाली, तर झोपेतनं उठलेली गौरी. नंतर पुण्यामध्ये एवढं ट्रॅफिक नाही भेटलं आम्हाला, सरळ सुसाट आम्ही पोचलो आपल्या तळवड्याच्या टोल नाक्यावरती. एकदम बरं वाटतं तळवड्यात पोचल्यानंतर, असं वाटतं गावात आलो. गावात मग आल्यानंतर बरं वाटतं तसं. पुढं आल्यानंतर आपल्या कराडचा ब्रिजच्या तिथं I love Karad घेतलं, कॅप्चर केलं व्हिडिओमध्ये आणि आपलं निघालो. निघालो म्हटलं एक ब्रिजचा पण व्हिडिओ घेऊया, मस्त बांधलाय ब्रिज, कसा बांधलाय, वाहतूक कोंडी आहे का नाही, तर काय नव्हती. मग पाचवडावरनं आम्ही टाकली गाडी उजवीकडं आणि पोहोचलो घरापाशी. घरापाशी आपले नेहमीप्रमाणे आई आली तुकडा चटणी घेऊन, पुरीच्यावरनं ओवळून टाकलं, माझ्यावरनं टाकला आणि मग आम्ही आत गेलो. आत गेल्यानंतर पप्पा झोपत होतं, पप्पासने उठवलं, म्हणलं बबुडी आली. मग तुम्ही बघा <laughs> किती प्रेम चाललं दोघांच्यामध्ये. <laughs> ते पप्पांच्या अंगावर जाऊन झोपी गेली.